नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपला SYP ग्रुपचा सुंदर आज पुसेगावसाठी सज्ज झालेला आहे. तर दादांना विचारूया कसं काय नियोजन आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
सुंदरचं नियोजन केलेलं आहे पुसेगावसाठी, सांगा ना थोडीशी माहिती कसं काय.
सुंदरचं नियोजन केलं आहे पुसेगावसाठी आणि नियोजन मिलिंद शेटनी नियोजन केलेलं आहे आणि आम्ही सर्वजण आता पुसेगावच्या मैदानासाठी निघालेलो आहे. 8 गाड्या निघालेल्या आहेत आणि सुंदर 2 दिवस आधीच पुसेगावच्या मैदानासाठी पुढे गेलेलं आहे.
पैरा बिरा काही सांगू शकता का?
पहिला तर सांगू शकत नाही, उद्या आपल्याला बघायला भेटेल.
पण मिलिंद शेटची बाईट आली होती, शेटची बाईट आलेली मागं, जेव्हा शिरी शेटच्या इज्जतीचा प्रश्न येईल माझा भुंगा नक्की तिथं साथ देणार. तर कदाचित आता भुंगाचा पैरा अजून गुपितच आहे, तर कदाचित हा पैरा तर नाही.
नक्कीच पेरा तर गुपितच आहे, पण जिथे मिलिंद शेठ बोलले होते की श्री शेठच्या इज्जतीचा जिथे विषय येईल तिथं भुंगा पळेल, कदाचित उद्या भुंगाही पळू शकतो.
आणि कसं काही नियोजन म्हणजे आपला किती दिवसाआधी नियोजन झालं काही सांगाल का?
नियोजन आपलं 1 महिन्यापूर्वीच झालं होतं.
आणि आता कुठून आपण जाणार आहोत ते काही माहिती?
आता अंबरनाथवरून आपण निघालो आहे, आता साताऱ्याला आपण राहणार आहे वस्तीला आणि मग तिथून उद्या पुसेगावच्या मैदानामध्ये जाऊया.
काय बोलाल मैदानाच्या विषयी?
मैदानाच्या विषयी बोलायला गेलं तर जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे आणि एक नामांकित मैदान आहे आणि सर्व बैलगाडा मालकांची इच्छा असते की या मैदानासाठी आपला बैल गेला पाहिजे आणि आमची इच्छा होती आणि ती इच्छा आपण पूर्ण केलेली आहे. आज उद्या सुंदर दिसलेच मैदानाला.
आता मगाशी लाईव्हवर चिठ्ठ्या पण निघल्या, तर काही सांगू शकता कितव्या गटामध्ये पळणार आहे काही गाडी आपली?
मी अजून लाईव्ह बघितले नाही कोणत्या गटाला आपलं लागलं सुंदर, पण उद्या बघूया. जो पण गट असेल तो आपल्यासाठी लकी असेल.
चालेल, माझ्या चॅनल करून तुम्हाला पुसेगावसाठी खूप खूप शुभेच्छा आणि आपला सुंदर नक्कीच गुलालात राहावा ही अपेक्षा करतो मी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नितीन दादांनी माहिती दिली कसं काय नियोजन झालं आहे, तर थोडीफार तुम्ही माहिती द्या कसं काय आता म्हणजे नियोजन होता आणि आजचा हा तुमचा जाण्याचा कसा काय नियोजन असेल?
आता पहिले म्हणजे सगळ्यात बैलप्रेमींना पुसेगावच्या हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून. आणि हा पहिल्यांदाच माझा योग आलेला आहे पुसेगावला जाण्याचा आणि माझ्या सुंदरता आयुष्यामध्ये पहिल्यांदाच योग आलेला आहे. तर आता आमचा पूर्ण परिवार आणि आमचा SYP group Pusegaon जाण्यास आम्ही सज्ज झालेलो आहे. आता
आणि आता लाईव्हवर पण चिठ्ठ्या निघल्यात, अजून चिठ्ठी माहीत नाही, नितीन दादांनी माहिती दिली. तर समजा आपली गटाला किंवा सेमीला करेनी गाडी लागली तर आपला सुंदर कसा पळणार?
सुंदर तर एकदम उत्कृष्टच पळणार, पहिले पण पळत होता आणि आता पण तो उत्कृष्टच पळणार आणि आम्हाला खात्री आहे का सुंदर आमचा कुठे ना कुठे SY ग्रुपचं नाव करेल.
आणि पब्लिकला पळतो मुंबईला तो?
हो, एकदम बुंजीवरचा बादशाह आहे सुंदर म्हणजे.
चालेल, तुम्हाला शुभेच्छा खूप खूप.
शुभेच्छा.